गेल्या काही वर्षांपासून राज्यात लोकप्रतिनिधींची अरेरावी वाढल्याचे अनेक घटनांमधून स्पष्ट झालंय. परवाच्या राज्य विधिमंडळ अधिवेशनात तर आवारातच दोन आमदारांच्या समर्थकांची हाणामारी झाली. एका आमदाराने कॅन्टीनमधील ठेकेदाराशी बॉक्सिंग करून मारहाण केली. यात सत्ताधारी लोकप्रतिनिधींची संख्या अधिक असून लोकशाहीच्या दृष्टीनं लाजिरवाणी बाब आहे. त्यातच नाशिकच्या इंदिरानगर भागात एका साळसूद समजल्या जाणाऱ्या माजी नगरसेवकानं दुचाकीहून जाणाऱ्या एका शिक्षकाला किरकोळ कारणाहून थेट पिस्तूलचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनं खळबळ उडाली असून यशवंत निकुळे असं या महाशयांचं नाव आहे. सकाळच्या सुमारास भर रस्त्यात घडलेल्या या घटनेविषयी डॉक्टर राहुल सिंग या शिक्षकाने कैफियत मांडली.
माझं नाव डॉक्टर राहुल धीरेंद्र सिंग आहे. मी पाथर्डी फाटा इथं राहतो आणि मी प्रोफेसर पण आहे. नाशिकच्या स्पेक्ट्रम या शिक्षण संस्थेत मी कामाला आहे. तरी मी माझा रोजचा म्हणजे रोजचा माझा रहदारी जो आहे, पाथर्डी फाटा ते नाशिक रोड इंदिरानगर मार्गे मी जातो. तरी आज सकाळी सुमारे 7 ते 7:30च्या दरम्यान मी माझ्या रस्त्याने नेमकं जात असताना रॉंग साईडनी एक इसम या अर्टिगा गाडीवरती एकदम रॅश ड्रायव्हिंग, म्हणजे एकदम खूप फास्ट आला तो आणि माझ्या अंगलट तो आला. तर कसं तरी मी माझा स्वतःला सांभाळून मी पुढं निघत होतो, तेवढ्यात त्यांनी मला थांबवलं आणि शिवीगाळ करू लागला. शिवीगाळ करताना त्याला मी म्हटलं, आता कॉमन सेन्स आहे भाऊ, म्हटलं तुमची चुकी झालेली इकडं, तुम्ही मला कशाला शिवीगाळ करताय? मग तो म्हणे इकडनं जाय नाही तर मारून टाकीन म्हणे तुला. म्हटलं एवढ्या छोट्याशा क्षुल्लक गोष्टीवरनं तुम्हाला का बरं मारून टाकशील? मग आमचा थोडासा वाद थोडासा पुढं वाढला. तेवढं त्याने डॅशबोर्डमधनं गन काढली. गन म्हणजे पूर्ण प्रॉपर कव्हरमध्ये गन होती आणि गन त्यांनी काढली. तर मी दरवाजा त्याचा धरून ठेवला होता की त्याला बाहेर नाही येऊ द्यायचं आहे मला. तरी मग थोडा आरडाओरड तिकडं सुरू झाला. तर लोक आल्यानंतर त्यांनी ती गन परत डॅशबोर्डमध्ये लपून दिली. मग त्याला मी म्हटलं बाहेर ये तू. बाहेर आल्यानंतर मी त्याचा फोटो आणि त्याच्या गाडीचा फोटो काढला. तो म्हणे तुला जो फोटो घ्यायचा घे, माझा कोणी काही वाकडं करू शकत नाही नाशिकमध्ये पूर्ण, कोणाकडे जायचं तुला जाय, पण म्हणे मी तुझा कसा कार्यक्रम लावतो म्हणे आता तू ते बघ. तर नंतर त्यांनी माझ्या गाडीचा आणि माझा पण फोटो घेतला आणि तेवढं सगळ्या लोकांना सांगतच होतो या गोष्टी. तर तो म्हणे नीट गाडीवरती बस, नाहीतर गोळीने वाचला आता गाडीने उडवील म्हणे तुला, निघ म्हणे पटकन. तर या अवस्थेत मी घाबरून माझ्या क्लासला परत पोचलो. मग दिवसभर त्याच अवस्थेमध्ये मी राहून संध्याकाळी काय करायचं कसं करायचं, कारण की घरी मी आणि माझी आई एकटे असतात. तर मग त्यामुळे घरी आल्यानंतर शांततेत बसून मी सर्वात पहिले मेल जो हा केला, कारण की मेल केला की मला अशा अशा व्यक्तीमुळे त्रास म्हणजे इसमामुळे त्रास झाला. मी हा मेल CMO म्हणजे आपल्या चीफ मिनिस्टर साहेबांना केला आहे, एकनाथजी शिंदे साहेबांना पण केला आणि नाशिक CP साहेबांना पण हा मेल मी टाकून ठेवला. नंतर इकडं पोलीस स्टेशन इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर सगळ्या गोष्टी कळल्यानंतर मला हा प्रकार कळला की हा जो इसम आहे हा BJPचा एक नगरसेवक असं राहिलेला आहे. त्याचं नाव यशवंत निकोजे म्हणून आहे. त्याचा मी तुम्हाला वाटलंच तर फोटो दाखवतो. जो सकाळी मी फोटो घेतलेला आहे, हा त्याचा फोटो आहे, तरी आपण बघू शकता. मग आता या गोष्टी झाल्यानंतर म्हणजे पोलीस पहिले आधी खूप सहकार्य करत होती की म्हणे आम्ही FIR घेऊ, FIR घेऊ. त्यानंतर काय झालं, आता जेवढे पॉलिटिशियन होते BJPचे सगळे इकडे आल्यानंतर पोलिसांवरती प्रेशर घालून माझ्यावरती पण प्रेशर घालत होते की तुम्ही परत तुमची जी पण तुम्ही दिलेलं आहे ते परत घ्या. तर हे हे चुकीचं आहे आणि पोलिसांनी म्हटलं FIR घ्या, तर ते FIR घेत नाही आहे.
एकूणच सत्ताधारी पक्षातील मुजोर प्रवृत्ती आता खालपर्यंत पोहोचली असून यशवंत निकुळे या माजी नगरसेवकाने केलेल्या कृत्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा होत आहे. विशेष बाब अशी की डॉक्टर राहुल सिंग यांची तक्रार घेण्यास इंदिरानगर पोलिसांनी स्पष्ट भाषेत नकार दर्शविला. डॉक्टर राहुल सिंग हे सायंकाळी 5 वाजेपासून इंदिरानगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यासाठी उभे होते, पण पोलिसांनी तक्रार घेण्यास असमर्थता व्यक्त करून उलट राहुल सिंग यांना कोर्टात जाण्याचा अनमोल सल्लाही दिला. किरकोळ घटनेत सुद्धा भाजपचे नेते पोलिसांवर दबाव टाकत असल्यानं संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. Disha News, Nashik.